नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव जे की आपल्याकडे आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती पुलगाव, आवक झालेली एक हजार वीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर मिळतोय सात हजार तीनशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेली तीनशे सतरा क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार शंभर, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती हिंगणघाट, आवक झालेली दोन हजार क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे सत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. बाजार समिती कोरपणा, आवक झालेली पाच हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार रुपये. बाजार समिती काटोल, आवक झालेली अठ्ठ्याऐंशी क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार एकशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक झालेली तीनशे तेहतीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार पंचवीस, कमाल दर आहे सात हजार दोनशे एकसष्ट आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. बाजार समिती आहे उमरेड, आवक झालेली पाचशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार एकशे चाळीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार पन्नास रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.